नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब वाहिनी RadioMarathi आणि मी आहे RJ Priya. तर तुम्ही थंबनेलवर पाहिलंच असेल, आम्ही असं लिहिलं आहे की निक्कीला कसली घमेंड. तर आता मी त्यामध्ये जात नाही आहे की बिग बॉसच्या आत्ताच्या एपिसोडमध्ये तुम्ही काय पाहिलं. हा जो गोंधळ झालेला आहे ना कॅप्टन्सी टास्कमध्ये, तो इतका चित्र विचित्र म्हणता येईल की पाहणाऱ्यांचे सुद्धा डोके भिणभिणलेले की म्हणजे हे आम्ही काय पाहतोय, जगात अशी सुद्धा माणसं असतात का? आणि ह्या माणसांमध्ये NikkiTamboliसारखी बाई नक्की असू शकते, कारण तिला आपण साक्षात पाहतो आहोत. तर सांगायचा अर्थ असा आणि ह्या स्टोरी मागचा अर्थ असा आहे की NikkiTamboli जी आहे ती पूर्ण एपिसोडभर प्रत्येकाला इतका त्रास देत होती आणि त्रास देता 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 ती सारखं हेच म्हणत होती की माझे बाहेर जे फॅन्स आहेत ते मला जिंकून देणार आहेत, मला कोणाचीच गरज नाही आहे, मी बिग बॉसच्या घरची राणी आहे. मुळात मी टायटल देणार होती निक्की खरंच बिग बॉसची राणी आहे का, कारण तिचा एकूण ॲटिट्यूड जो आहे, असं म्हणतात की आपला ॲटिट्यूड नेहमी पॉझिटिव्ह ठेवावा, म्हणजे जे आपल्याला हवं आहे ना ते इमॅजिन करावं आणि तसं वागावं, तसं स्वप्न पाहावं. जर तुम्हाला राणी व्हायचंच आहे तर स्वप्न पहा की तुम्ही राणी झालेल्या आहात, दास्या आहेत आणि तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत आहेत. पण निक्कीसुद्धा तेच मानते असं वाटतंय. तिने ठरवलं की मी बिग बॉसच्या टॉप 2मध्ये आहे. मी बिग बॉसच्या टॉप 2मध्ये म्हणते मी, कारण ती अरबाजला सुद्धा कन्सिडर करते. तर तिचं असं म्हणणे टॉप 2मध्ये मी आहे आणि मला ह्या घरातून कोणीही काहीही हो, काहीही हो हो, मला कोणीही या घरातून बाहेर काढू शकत नाही. पहिला आठवडा आपण पाहिला, सगळेजण वैतागले की ही कोण आली आहे, कोण बाई आहे ही. त्यावेळेस आम्ही स्टोरी केली होती की NikkiTamboli कोण आहे. तुम्ही सर्वांनी खूप रिस्पॉन्स दिला त्या स्टोरीला. आठवडाभरानंतर जो भाऊचा धक्का झाला तेव्हा तिला थोडी समज देण्यात आली, तिने माफी वगैरे मागितली, ज्या काही आठवडाभरात चुका केल्या त्याबद्दल माफी मागितली. दुसऱ्या आठवड्यात थोडीशी ती शांत होती. तिसऱ्या आठवड्यात बाई पुन्हा सुरू झाली. त्यानंतर आजतागायत ही बाई थांबायला तयार नाहीये. हिचा ग्रुप तुटलाय, हिने भांडणं केली आहेत. एकूण मी निक्कीवरच सगळा राग काढत नाहीये, कारण एकूण सगळा जो कॅमेराचा फोकस आहे ना निक्कीवरच आहे. त्यामुळेच आम्हाला असं वाटतंय की निक्की बिग बॉसची राणी आहे का, नाही तर बिग बॉसने असं प्लीज बिग बॉस तुम्ही सांगून टाका की ही टॉप 2मध्ये आहे, हिच्या नादी लागू नका. इतकं सांगितलं तरी जे घरातले इतर सदस्य आणि जे प्रेक्षक आहेत ना ते शांत बसतील, मग ते जास्त विचार करणार नाहीत. तर सांगायचं असं झालं की हा जो कॅप्टन्सीचा टास्क होता यामध्ये स्टोन्स दिलेले बिग बॉसने, रत्न, आणि जो पहिला उचलेल तो ज्या व्यक्तीचं नाव घेईल, जे कॅप्टन्सी च्या रेसमध्ये जे आहेत ती त्या कॅप्टन्सी रेसमधून बाहेर पडेल ती व्यक्ती. त्यामुळे निक्कीची घालमेल म्हणजे इतकी धावपळ सुरू होती जोपर्यंत जान्हवीनं ती अरबाजचं नाव घेतलं नाही तोपर्यंत. पण ती इकडे जा तिकडे जा, त्याला त्रास दे ह्याला त्रास दे, मध्येच अंगावर बस, आणि फक्त एक आणि एकच वाक्य की माझे फॅन्स तुम्हाला बघून घेतील. तिने पॅडीदादाला सुद्धा सोडलं नाही. पॅडीदादाला ती नको नको ते बोलली, अंकिताला सुद्धा तिने त्रास दिला. तिकडे आर्या, वर्षा ह्यांच्यासुद्धा मागे ती हात धुवून होती. पण जसं आम्ही सांगितलं की ही जी आर्या आहे ना, ती एकमेव होती जी डे 1 पासून निक्कीच्या विरोधात बोलते. तर ह्या टास्कमध्ये पाहिलंय आपण की निक्कीने कसा अरेरावीपणा दाखवलाय आणि त्यामुळेच माझा हा प्रश्न आहे की निक्कीला ही घमंड नेमकी कसली आहे. आता ही जी घमेंड जी आहे तिने अनेक रियालिटी शोज केलेले आहेत हिंदी इंडस्ट्रीमध्ये, entertainment इंडस्ट्रीमध्ये, टेलिव्हिजनच्या तिचं नाव आहे. कॉन्ट्रोवर्सी क्वीन राखी सावंत नंतर निक्कीचं नाव घेतलं जात आहे, कारण ती जे बोलते ते तिचंच आहे, सगळं तिचंच आहे. अरबाज तिचा आहे आणि अरबाजला पाहिलं तुम्ही तर त्याची अवस्था म्हणजे भिजलेलं मांजर किंवा एखादं शेपूट असतं ना, मागे मागे मागे. आता ह्या कॅप्टन्सी टास्कच्या दरम्यान अरबाज तेच बोलत होता जे निक्की त्याला फीड करत होती आणि अनेकदा ते दिसलं अरबाजला ना स्वतःचं मत राहिलेलं आहे ना स्वतःचे काही रिॲक्शन्स नाही. एकच रिॲक्शन तो देऊ शकतो की मला राग येतोय, मला राग येतोय, आणि ही बाई त्याला शांत करायला जाते. म्हणजे असं वाटतं ही लहानपणापासून अरबाजची केअरटेकर आहे का? हिला अरबाजचं सगळंच कसं माहिती आहे, त्याला कसं शांत शांत करायचं? तर एकूण हे जे नाट्य आज जे झालेलं आहे नॉमिनेशन टास्कचं, त्याचं फलित काय निघालं तर भडकलेल्या आर्याने तिच्या कानशिलात लावून दिली. आणि त्यानंतर निक्कीने जो दाखवलेला आहे, आता खरंच कानशिलात लावली आहे की तिचा हात लागलाय, कारण आपण येणाऱ्या भागात आपण पाहणारच आहोत की बिग बॉस आर्याला शिक्षा देणार आहेत, पण तिला घराबाहेर जाण्याची शिक्षा देतील का? किंवा एक प्रॉब्लेम होऊ शकतो, आर्याने निक्कीच्या जर खरोखरच कानाखाली मारली आहे तर निक्कीच्या विरोधात जे काही बाहेर फॅन्स आहेत ते आर्याला जास्तीत जास्त वोट करू शकतात आणि आर्या घराच्या बाहेर जाण्यापासून वाचू शकते. मात्र ह्या जो गुन्हा तिने केलेला आहे, जो तिने करायला नको होता, तर त्याबद्दल बिग बॉस तिला घराबाहेर काढण्याची शिक्षा देत आहेत का? किंवा ती पूर्ण जोपर्यंत घरात असेल तोपर्यंत ती नॉमिनेट होत राहील का? हे सगळं पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण माझा प्रश्न शेवटपर्यंत हा असणार आहे की निक्कीला ही कसली घमेंड आहे आणि हा एवढा अरेरावीपणा, ॲरोगेंट नेमका आलाय कुठून याचा शोध घेणं खरोखरच गरजेचं आहे. बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग गॉसिप्स आणि इंटरेस्टिंग घडामोडींसाठी रेडिओ मराठीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट नक्की करा.